त्यापैकी भारत उपखंड, या भारत उपखंडामध्ये भारत, श्रीलंका, बलुचिस्तान, पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश हे सगळे देश मिळून एक उपखंड बनतो. मी भारताचं नाही बोलत, भारत उपखंडाचं बोलतो. आणि या भारत उपखंडामध्ये सगळ्यात अनादी संस्कृती जर कुठली असेल तर ती शिवसंस्कृती आहे. सगळ्यात पुरातन संस्कृती कुठली असेल तर ती आमची संस्कृती आहे. पण आज आमचं अस्तित्व काय? जा पाकिस्तानमध्ये, मी अनेकदा उदाहरण दिलंय, भारत देशामध्ये जम्मू काश्मीर, 12व्या शतकामध्ये जम्मू काश्मीरचा राजा हा महात्मा बसवेश्वरांचा समकालीन शंकर मरुळदेव नावाचा राजा होता आणि तो लिंगायत होता. आज काय अस्तित्व आहे आमचं तिथे? आम्हाला काशीमध्ये सुद्धा जंगम हुडकावं लागताय. ही दुरावस्था का झाली? पाकिस्तानमध्ये जा, आजही पाकिस्तानमध्ये रावळपिंडी नावाचं शहर आहे. पिंडी कशाला म्हणतात आणि रावळ कशाला म्हणतात मी सांगू का आपल्याला? पंचाचार्य परंपरेमध्ये चरण स्थिर जगद्गुरूचे दोन प्रकार आहेत. आता आहेत तेच पाच नीट नाहीत तर बाकीच्यांचं काय सांगू? चरण आणि स्थिर जे आहे ते स्थिर जगद्गुरूला रावळ म्हणतात आणि पिंडी म्हणजे आमची महादेवाची पिंड आहे. आजही पाकिस्तानमध्ये जर पाकिस्तान जर मुसलमानांचा देश आहे तर त्या शहराचं नाव रावळपिंडी कसं आहे? याचा अर्थ असा, भारत उपखंडामधलं पाकिस्तान जे आहे, पाकिस्तानमध्ये वीरशैव लिंगायतांची संख्या प्राबल्यानं होती. मी अनेक उदाहरणं देईन. आणि आम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे संपत आलो, खालून श्रीलंकेतही संपलो. कोलंबोमध्ये जा, आम्ही जाऊन आलोय. शिवा संघटनेचा वर्धापन दिवस जसा आज आपण घेतो आहोत बसव कल्याणमध्ये, तसे याच्या पूर्वीचे 29 वर्धापन दिवस आपण झाले केले. सलगर साहेब, त्यातला एक वर्धापन दिवस आम्ही श्रीलंकेत केला.
श्रीलंकेची राजधानी कोलंबो, एक वर्धापन दिन आम्ही लंडनमध्ये केला, एक वर्धापन दिन आम्ही दिल्लीमध्ये, जिथे राष्ट्रपतीची प्रॉपर्टी आहे, राष्ट्रपती भवन आणि संसद भवन या दोन्हीच्या मध्ये पहिले सभापती मालवणकर नावाचे होते, त्यांच्या नावाचं सभागृह आहे. त्या मालवणकर सभागृहामध्ये आम्ही वर्धापन दिन घेतला, हैदराबादला वर्धापन दिन घेतला, अनेक ठिकाणी वर्धापन दिन घेतला. उशिरा का होईना शरणू सलगर साहेबांच्या मतदारसंघात बसव कल्याणला घेतला. आणि आज आम्हाला माणूस म्हणून उभा टाकण्याची आवश्यकता आहे. लिंगधारी तितुका एक ही भूमिका घेऊन आमचा धर्म वाढवण्याची आवश्यकता आहे, तर विरक्तवादी आणि पंचाचार्यवादी म्हणून तुकडे करण्याची आवश्यकता नाही. भले असा ना विरक्तवादी असा आम्ही आहोत. मी आपल्याला आठवण देईल, जेव्हा मी 28 जानेवारी 1996 ला शिवा संघटना काढली आणि माझ्या बुद्धीप्रमाणे मी घटना लिहून काढली, काय नियमावली असावी, ध्येय उद्दिष्ट काय असावेत, बोर्ड कसा असावा, बॅनर कसा असावा, हे करताना मी एकीकडे सिम्बॉल आणि दुसरीकडे महात्मा बसवेश्वरांचा फोटो हा बोर्डावर लेटर पॅडवर जेव्हा घेतला आणि पहिल्यांदा श्रावण महिन्यातलं अनुष्ठान संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळ म्हणजे एल्लोरा या ठिकाणी आज जे जगद्गुरु आहेत त्या शिराढोणकर महाराजांचं अनुष्ठान चालू होतं. त्या ठिकाणी पूर्वीचे माजलगावकर महाराज होते. मी त्यांना भेटायला गेलो आणि त्यांना दिलं. सगळ्या शिवाचार्यांच्या मठावर मी हे पाठवलं, विरक्त मठांवर पाठवलं. आणि जेव्हा मी भेटायला गेलो, मी हॉस्टेलला राहायचो, विद्यार्थी होतो मी त्यावेळेला, 100 मोटरसायकली घेऊन मी गेलो आणि त्यांना मी दाखवलं, दिलं. बांधवांनो, त्यांनी माझं लेटर पॅड आणि पत्र टरा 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 फाडलं आणि मला सांगितलं, काय लावलं बसवेश्वर बसवेश्वर, पंचाचार्य टाका त्याच्यावर, तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, तर तुम्हाला काय लागेल ती मदत आम्ही करू. बांधवांनो, आम्ही कोणाच्या दबावाला बळी पडलो नाही. तोंड बघितलं नाही आम्ही 25-30 वर्ष त्यांचं, पण आम्ही आमचं तत्व सोडलं नाही, आमचा विचार सोडला नाही. महात्मा बसवेश्वर बोर्डावरून काढले नाही. आम्ही दोन्हींनाही सोबत घेऊन जाण्याची भूमिका, समन्वयाची भूमिका ही शिवा संघटना पहिल्या दिवसापासून करते. म्हणून काय आम्ही वीरशैव म्हणतो म्हणून आमचे काय जगद्गुरु आमच्या सोबत आहेत? पाचच्या पाचही जगद्गुरु शिवा संघटनेच्या विरोधात आहेत. एकही जगद्गुरु शिवा संघटनेच्या 30 वर्षामध्ये आमच्या व्यासपीठावर आलेला नाही. म्हणून काय आम्ही तत्व सोडायचे?
नवस फिटला नाही म्हणून बाप बदलायचा. आम्ही कोणा धर्मगुरूवर अवलंबून नाही. आम्हाला विरक्तवादी असतील का पंचाचार्यवादी असतील, दोन्ही समान आहे. आमचा धर्म वाढला पाहिजे यासाठी 30 वर्ष आम्ही काम करतो आहोत. मी उल्लेख केला ख्रिश्चन मशनऱ्यांची उदाहरणं बघा. मोठी समस्या आहे सरगुरू सलगर साहेब कर्नाटकामध्ये. माझ्याकडे सर्वे रिपोर्ट आहे भातांब्रेकर महाराज, मोठ्या प्रमाणावर कर्नाटकामध्ये कन्व्हर्जन हे मागच्या 50 वर्षामध्ये झालं. लिंगायताचं धर्मांतरण जेवढं कर्नाटकात झालं तेवढं या स्वातंत्र्योत्तर काळात कुठंच झालं नाही. ही समस्या आहे, सामाजिक समस्या, ही धार्मिक समस्या आहे. या समस्येवर उकल कोण करणार आहे? याच्यावर औषध कोण शोधणार आहे? का विरक्तवादी पंचाचार्यवादी म्हणून भांडत बसायचे आहे? आमच्या पुढे कोण दुश्मन आहे आमचा हे ठरवला पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, या शरणभूमीमध्ये, महात्मा बसवेश्वरांच्या विचाराच्या भूमीमध्ये मी मुद्दाम याचा उल्लेख करतोय. 30 वर्ष शिवा संघटनेने दोघांनाही समान समजलंय. मरेपर्यंत शिवा नाव असेपर्यंत आम्ही कोणाचंही एकांगी ऐकणार नाही. भालकीकर आप्पा गेलेत खरं तर आता, आज ते तुम्हाला त्यांच्या समोर बोलायचं. मला आठवतंय 2002 ला याच बिदर जिल्ह्यात बिदर शहरामध्ये अक्का महादेवी इंजिनिअरिंग कॉलेज आहे. सन्माननीय भीमण्णा खंड्रे हे ऑल इंडिया वीरशैव महासभेचे अध्यक्ष होते आणि उल्लेख केला या ठिकाणी आमचा धर्म बुडीत निघतो आहे, याच्यावर चिंतन करण्यासाठी आपण इथं बसलो. वर्धापन दिन हा चिंतनाचा मेळावा आहे. आणि मग मी उल्लेख केला पंचाचार्यवाद्यांनी सुद्धा चिंतन केलं पाहिजे, विरक्तवाद्यांनी सुद्धा अतिरेकी भूमिका बदलली पाहिजे. या मताची शिवा संघटना आहे. बांधवांनो, पंचाचार्यवाद्यांच्या बद्दल मला जास्त बोलायची आवश्यकता नाही. माझा प्रश्न आहे, मी उल्लेख केला जम्मू काश्मीरचा राजा हा आमचा होता. जम्मू काश्मीर तर सोडा, पाकिस्तान, बलुचिस्तान, अफगाणिस्तान सोडा, परंतु जम्मू काश्मीर पासून महाराष्ट्रापर्यंत कुठं लिंगायत आहेत जरा दाखवा मला. गुजरातमध्ये आहे शिवा संघटना, गुजरातमध्ये आहे, मध्य प्रदेशात आहे, राजस्थानमध्ये आहे, गोव्यामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा आहे. या भागामध्ये शिवा संघटनेचे अनेक मेळावे मी घेतलेत, मला आठवतंय.
आणि या भागामध्ये जो समाज जो शिल्लक राहिला त्याचं खरं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते 12व्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांना आणि त्यांच्या शरणांना दिलं पाहिजे. नाहीतर पंचाचारवाद्यांच्या पंचपीठापैकी उज्जैनचं पीठ कुठं आहे? मेहकरकर महाराज, यस, जैनांचं साम्राज्य वाढलं, मोगलांचं साम्राज्य वाढलं, जेव्हा लिंग लपवायची वेळ आली त्यावेळेला फक्त आमचा समाजच परिवर्तित झाला नाही, स्थलांतरित झाला नाही, तर आमचे मठ आणि पीठ सुद्धा काबीज केले. आजही तेच चालू आहे, काय वेगळं नाही. आज काही फार वेगळं मानायची आवश्यकता नाही. कुठल्याही गावामध्ये जा, एन्क्रोचमेंट जर कुठे असेल तर ती आमच्या मठाच्या जागेवर आहे. कुठेही जा.